Namaskar Amravati.
दिनांक 13/2/2026 रोजी रात्री 9च्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले सुवर्णकार होते. ते आपल्या घरी चालले होते, दुकान आपले बंद करून. ते त्यांचे घराजवळ कठोरा नाक्याला एक फोर व्हीलर गाडी होती, त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते. त्याच्यामध्ये ह्या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास 12 टीम तयार केली होती. त्यांना वेगळे वेगळे आपण काम दिले होते. त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोशीने तपास करण्यात आला, CCTV footage बघण्यात आली, गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले. त्याच्यामध्ये आपल्याला अशी माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे. ते आपली जे हिस्से आहे त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे. तर आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबिश दिली आणि ते आरोपी आपल्याला रेड हँडेड भेटले. त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये जे चोरी गेला होता संपूर्ण मुद्देमाल, त्याच्यामध्ये 700 ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम, आपली फोर व्हीलर, टू व्हीलर तसेच मोबाईल आणि 3 चाकू असे जवळपास 1 कोटी 12 लाख 32 हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडे रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 7 आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढे तपास आपला सुरू आहे.